शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त श्री संत बाळूमामा देवालय, आदमापूर येथे स्वच्छता मोहिमेस सुरुवात. नमस्कार, मी जयश्री सोनवणे. BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी विनोद शिंगे यांच्याकडून. महाराष्ट्रासह कर्नाटक, गोवा, अन्य राज्यातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेले प्रत्येक वर्षाप्रमाणे सद्गुरू श्री बाळूमामा देवालय, आदमापूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर येथील शारदीय नवरात्र उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येत असतो. त्या निमित्ताने न्यासाचे बाळूमामा मंदिर, भक्तनिवास, अन्नछत्र व परिसराची स्वच्छतेस प्रारंभ करण्यात आला आहे. यानिमित्त 4 दिवस बंद ठेवण्यात आले आहे. सद्गुरू श्री बाळूमामा महाराष्ट्रासह अन्य राज्यातून बाळूमामांच्या दर्शनासाठी भाविक भक्त येत असतात. नवरात्र उत्सव काळामध्ये देखील या ठिकाणी गर्दी मोठ्या प्रमाणात होत असते. शारदीय नवरात्रीच्या अनुषंगाने मंदिर स्वच्छता 3 दिवस राहणार आहे. यामध्ये मुंबईच्या या कंपनीतर्फे आणि बाळूमामांचे भक्त व मंदिरातील सेवेकरी यांनी विना मोबदला मंदिर व परिसराची स्वच्छता काम सुरू केले आहे. देवस्थानचे कार्याध्यक्ष श्री लक्ष्मण होडगे म्हणाले की श्रींच्या वर एवढी अपार श्रद्धा याच क्षेत्रात पाहायला मिळाली. पूजा अर्चा, दर्शन, नवस, हार खेटे, कौल इत्यादीपेक्षा निरीच्छ राहून मनोभावे सेवा केल्यास श्रींची कृपा निश्चित लाभते, अशी एक श्रद्धा इथल्या भाविकांमध्ये पाहायला मिळाली, असेही ते म्हणाले. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV news.